मंडळी नमस्कार, नाद या आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नाद चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण इथे मिळतात महाराष्ट्रातील बैलगाडा क्षेत्रातील सर्वात जलद, अचूक आणि भरोसेमंद अपडेट्स. मित्रांनो, हे बैलगाड्याचं क्षेत्र आहे. इथं कधी, कुठे आणि काय होईल हे सांगता येत नाही. आणि जे म्हणतात ना, मैदान बोलतं, ते इथे खरं ठरतं. आणि मित्रांनो, आज या मानाच्या पुसेगाव हिंदकेसरी मैदानाचे लाईव्ह लॉट काही वेळापूर्वीच काढण्यात आलेले आहेत. या लाईव्ह लॉटमध्ये कोणकोणते नंदी कोणत्या गटामध्ये पळणार हे सगळं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, याआधी 2 दिवसांपूर्वी आपण पैऱ्यांची स्पेशल व्हिडिओ टाकली होती. त्या व्हिडिओमध्ये सांगितलेले पैरे 100% बरोबर ठरले आहेत. फक्त एकच बदल, भुंगा पळणार नाही एवढंच. बाकी सगळे पैरे जसे सांगितले होते तसेच आजच्या लॉटमध्ये आलेले आहेत. ज्यांनी चुकीच्या कमेंट केल्या होत्या त्यांनी एकदा पुन्हा तपासून बघा. आता मित्रांनो, चला तर मग पाहूया लाईव्ह लॉटमध्ये निघालेले गट आणि नंदी. गट क्रमांक 6, तास क्रमांक 6, रायफल 81. गट क्रमांक 23, सिकंदर 81. म्हणजे रायफल आणि सिकंदर 81 ही जोडी वेगवेगळ्या गटात पाहायला मिळणार. गट क्रमांक 4, तास क्रमांक 4, साहेब आणि चिमण्या, एक टॉपची जोडी. गट क्रमांक 12, तास क्रमांक 6, सुंदर उर्फ कॉकटेल आणि लकी सातारकरांचा लकी. गट क्रमांक 22, तास क्रमांक 1, सुंदर बॉस आणि वजीर, घरचा साज. गट क्रमांक 24, तास क्रमांक 8, बिंजोळचा बादशाह मथुर आणि साखारकरांचा बावऱ्या, एक जबरदस्त टॉपची गाडी. गट क्रमांक 33, तास क्रमांक 4, छोटा लखन आणि सोन्या 221. गट क्रमांक 41, तास क्रमांक 7, वाटेगावकरांचा बादल आणि पैलवान, घरचा साज. गट क्रमांक 52, तास क्रमांक 2, अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट सर्जा आणि छत्रपती संभाजीनगरकरांचा हरण्या. गट क्रमांक 53, तास क्रमांक 4, ओगल्यावाडीचा तेजा आणि गजा. गट क्रमांक 55, तास क्रमांक 6, राहुलभाई पाटील यांचा सर्जा 1001, पुसेगाव हिंदकेसरी मैदानात पहिल्यांदाच. गट क्रमांक 56, तास 2, विनायक शेठ देशमुख लेंगरे यांचा नवीन डायमंड, तास 6, सप्त हिंदकेसरी भारत. गट 56 मध्ये जबरदस्त लढत. गट क्रमांक 58, तास क्रमांक 4, तेजा आणि चिक्या, अजित शेठ जगताप, अजय शेठ जाधव आणि विठ्ठल रायवर बुतकर यांचा घरचा साज. गट क्रमांक 71, तास क्रमांक 3, दादा सरकार यांचा सर्जा आणि फॉर्च्युनरचा मानकरी लखल. गट क्रमांक 77, तास क्रमांक 8, बकासूरच्या दावणीची नवीन खरेदी महाराज आणि रुद्रा.
गट क्रमांक 94, तास क्रमांक 5, कारुंड एक्सप्रेस चिक्या आणि घोटकरांचा सर्जा, सगळ्यांचं लक्ष असलेली गाडी. गट क्रमांक 101, तास क्रमांक 1, घरणीकरांचा राजा आणि किरणआप्पा शलगावकर यांचा रैना. गट क्रमांक 110, तास क्रमांक 1, आपल्या सर्वांचा लाडका बक्या डॉन आणि शेवायाबांचा पाख्या. अतिशय लांबची, चर्चेतली आणि हाय व्होल्टेज जोडी. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि नाद या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच अचूक आणि दमदार अपडेटसाठी नाद तुमच्यासोबत कायम आहे. जय शिवराय. धन्यवाद.